नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KK spice चॅनलवरती. आज आपण एकदम हटके पण अगदी झटपट आणि चविष्ट असा ऑरिगॅनो फ्लेवरचा कोबी पराठा बनवणार आहोत. कोबीचा पराठा तर सगळ्यांनी खाल्लाच असेल, पण त्याला जर थोडासा इटालियन टच दिला तर चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी इथे अगदी मोजकंच घरातलं साहित्य वापरलं आहे. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी कोबी बारीक किसून घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट 2 चमचे घेतले आहे, 1.5 चमचा ऑरिगॅनो, हिरवी मिरची मिक्सरमधून वाटून घेतली आहे आणि 1 वाटी भरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. एक मोठी परात घेऊन त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. इथे कोबी किसल्यानंतर कोबीचं पाणी मी अजिबात काढलेलं नाहीये. कोबीच्या पाण्यासकट मी हा कोबी इथे घेतलेला आहे. तर इथे मी सर्व जिन्नस एकत्र केले आहे. आता याच्यामध्ये आपले काही थोडे मसाले सुद्धा जाणार आहेत. आता हे मसाले कोणते तर चला पाहूया. तर या मसाल्यांमध्ये मी दाखवल्याप्रमाणे सर्व मसाले घातले. थोडीशी हळद, 1 ते 1.5 चमचा हळद, धने जिरे पावडर, अगदी पराठा खुसखुशीत होण्यासाठी मी इथे 2 चमचा बेसन घातला आहे आणि शेवटी चवीसाठी मीठ. आता योग्य प्रमाणात मीठ घातल्यानंतर हे हातानेच सर्व असे सर्व जिन्नस एकत्र कालवून घ्यायचे आहेत आणि इथे पाण्याचा फार जास्त वापर न करता अगदी थोडंच पाणी वापरून या पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे. आता पीठ मळतानाच इथे बघू शकता कोबीला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पीठ थोडंसं चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी पाणी थोडं थोडं वापरूनच आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं इथे तेलाचाही वापर मी केला आहे. आता पीठ मळताना सांगू का, ऑरेगानो टाकल्यामुळे या पिठाला ऑरेगानोचा सुगंध फार छान येत आहे आणि आपला पराठा सुद्धा ऑरेगानो फ्लेवरचा तितकाच टेम्पटिंग आणि टेस्टी लागणार आहे. आता मळलेलं हे पीठ आपल्याला किमान 10 मिनिटांसाठी तरी झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटानंतर थोडंसं तेलाचा हात किंवा तुम्ही कोरडं पीठ हाताला लावून या पिठाचे छोटे छोटे असे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये लहान मोठा कोणत्या आकाराचा पराठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळे तयार करून एकसारखे असे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर मी ते गोळे तयार करून घेतले आहेत. आता पटापट मी हे पराठे लाटून घेते. हे पराठे तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणू शकता किंवा प्रवासात नेण्यासाठी किंवा इतर वेळच्या टिफिनसाठी वगैरे अगदीच काही नसेल, भाजी कोबीची खात नसतील तर त्यांच्यासाठी हा पराठा एक उत्तम पर्याय आहे. आता हा पराठा तुम्ही तेल लावून किंवा दोन्ही बाजूने तूप लावून छान असा दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचा आहे. आणि या पराठ्याला लोणचं किंवा दह्यासोबत खायला हे पराठे खूप छान लागतात. तर या पराठा तुम्ही नक्की करून बघा. ऑरेगानो फ्लेवरचा हा पराठा भाजताना सुद्धा ऑरेगानोचा फ्लेवर खूप छान येत आहे आणि हा लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पद्धतीची रेसिपी पाहायला भेटतील, नवीन जुन्या पदार्थांची आठवण करून दिली जाईल. जर या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर असा हा ऑरिगॅनो फ्लेवरचा इटालियन टचचा कोबी पराठा तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.